लौकिक असल्यामुळे जगातल्या जवळपास दोनशे देशांमध्ये महात्मा गांधींचे पुतळे बसलेले आहेत आणि ते पुतळे काय आहेत? तर भारताच्या आध्यात्मिक तत्वज्ञानाचे एक प्रणेते आणि भारताच्या आध्यात्मिक एक वारसदार, सत्य अहिंसा या तत्वाला पुढे घेऊन जाणारा एक फार मोठा आपल्या भारतीय तत्वज्ञानाचा अर्थात हिंदू हिंदुस्थानचा एक अँबॅसिडर ही असणारी महात्मा गांधींची ओळख आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने शंभर वर्षापूर्वी संघाची स्थापना केली, मात्र हिंदुत्वाचे अँबॅसिडर दूत ते अजून बनू शकलेले नाहीत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची ओळख जगभरामध्ये फासिस्ट प्रवृत्तीचा एक संघटन ही त्यांची ओळख आहे, एक रायटिस्ट म्हणून त्यांची ओळख आहे. हिंसाचार करणारे, खोटं बोलणारे, पोलरायझेशन करणारे, ध्रुवीकरण करणारी अशी एक जमात म्हणून स्वयंसेवक संघाकडे बघितलं जातं. त्यामुळे हिंदू संघटना ही पण ओळख राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने निर्माण केली नाही, कारण हिंदू धर्म हा सत्याची पाठराखण करतो, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नेहमी असत्य लोकांपुढे घेऊन जातो. म्हणून जगभरामध्ये संघाला हिंदूंचं संघटन समजला जात नाही, हिंदूंना बदनाम केलेलं संघटन म्हणून हा कुठेतरी हिंदू धर्माचाही अपमान हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून होत आहे. हे देखील सविनय त्यांच्या निदर्शनास या ठिकाणी आणून देत असताना याही पार्श्वभूमीवर संघ विसर्जित व्हावा आणि गांधींचं तत्वज्ञान हे हिंदुस्थानातलं तत्वज्ञान म्हणून अधोरेखित झालेलं असल्यामुळे आपण पुढच्या काळामध्ये नथुराम गोडसेची पाठराखण न करता, नथुराम गोडसेचं उदात्तीकरण न करता, त्यांच्या खुनातील इतर आरोपींचं उदात्तीकरण न करता आपण गांधींचा अनुयायी व्हावं हे देखील सविनय त्यांना या ठिकाणी सांगणं आहे. आणि त्यांना हे कुठेतरी आज मान्य आहे, म्हणून त्यांच्या शंभर वर्ष झाल्यानंतरच्या उद्बोधनामध्ये कुठेही त्यांनी आक्रस्ताळी भूमिकाही घेतलेली नाही. त्यांनी नरोबा कुंजरबा घेतलेली आहे, मुंह में राम और बगल में नथुराम हे त्यांचं कॅरेक्टर जरूर राहिलेलं आहे, मात्र त्यांना ही भूमिका कुठेतरी मान्य आहे. आणि ती मान्य असल्याचा दुसरा पुरावा काय, तर त्यांनी शंभरी पूर्ण झाल्यावर विनायक दामोदर सावरकर यांच्या पुतळ्याच्या पुढे उभं राहून मानवंदना स्वीकारायला पाहिजे होती, मात्र ती स्वीकारली कुठे, तर महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ. यातून हे सत्य त्यांच्यापर्यंत पोहोचलं आहे ही आशा या निमित्ताने या ठिकाणी बाळगतो. आणि या एका ऐतिहासिक ज्याची चर्चा ही महाराष्ट्रात, नागपूर विभागात, भारतात झाली नाही, तर या संपूर्ण यात्रेची आणि या एकत्रित भूमिकेच्या अनुषंगानं जगभरामध्ये याची जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये आपल्या योगदानाबद्दल पुन्हा मी आपल्याला या ठिकाणी धन्यवाद देतो. आजच्या या पत्रकार परिषदेचा हा एक महत्वपूर्ण आपल्याशी संवादाचा एक प्रयत्न होता आणि यासोबतच आमच्या खासदार धानोरकर ताई आलेल्या आहेत, आणि आज चंद्रपूरच्या वरोरा या ठिकाणी काही भाजपचे जे त्यातले नगराध्यक्ष जे उमेदवार होते, तिथले गटनेते भाजपचे होते, तिथले उमेदवारी म्हणून ज्यांनी भरपूर मतं जी आहे ती ही घेतली होती, असे अशा काही प्रवेश देखील या ठिकाणी होणार आहे. आपल्याशी झालेल्या संवादानंतर त्या प्रवेशाचाही कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल.
सावरकरांच्या विषयावरून महाविकास
रोखलाय. आता आपण आक्रमकपणे संघाविरुद्ध घोषणा मांडताय, तर तुम्ही तुम्ही प्रयत्न करणार आहात का?
संविधान युवक काँग्रेसच्या जे आमचे काँग्रेस पक्षाचं एक संघटन आहे त्यांना बापू कुटी या ठिकाणी आम्ही संविधान दिलं आणि ते संविधान सप्रेम स्वरूपामध्ये आमच्या विनंतीसह हे संघ मुख्यालयामध्ये नेऊन देण्याच्या अनुषंगानं आम्ही प्रयत्न केला. पोलीसला वास्तविक पाहता पुढे करून अरेस्ट करण्याची काही गरज नव्हती. पोलिसांचा ससेमिरा दोन दिवसाच्या आधीपासूनच युवक काँग्रेसवर लावण्याची काही गरज नव्हती, कारण ते तिथे काही त्यांना काळा कपडा निषेधाचा देत नव्हते किंवा काही दुसरं गलिच्छ साहित्य हे त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हते किंवा देश बुडवं धर्म बुडवं असं कोणतंही मंत्रतंत्राने युक्त असं काही पुस्तकही त्यांना देत नव्हते. ते अत्यंत पवित्र संविधान देत असताना जर पोलीस अडवतात तर ही अत्यंत आक्षेपार्ह गोष्ट आहे. आणि त्या ठिकाणी संघाच्या सरसंघचालकांचं त्या दिवशी व्यस्तता असेल, त्यांनी यायला पाहिजे होतं, व्यस्तता असेल तर कोणाला पाठवायला पाहिजे होतं, त्यांनी संविधान स्वीकारायला पाहिजे होतं. अहो पण अलीकडे पर्यंत ते भारताचा तिरंगाही स्वीकारत नव्हते. तिरंगा कुठेतरी अपशकुनी अशी मांडणी करणारे लोक होते. त्यांनी तिरंगाही स्वतःच्या संघावर भडकून घेतला नाही. त्यांनी संविधान न स्वीकारता आमच्या युवक काँग्रेसला वापस पाठवणं म्हणजेच त्यांची भूमिका ही संविधान विरोधी आहे आणि प्रतिगामी आहे हे त्यांनी पुन्हा एक वार या निमित्ताने या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. आणि आम्ही सत्य बोलत आहोत, खोटं बोलणाऱ्याला आक्रमकता आणावं लागते, पुन्हा अवसान आणावं लागतं. त्यामुळे आम्ही सत्याग्रहाच्या माध्यमातून जात आहोत आणि सत्याग्रहातली जी आक्रमकता असते ही सत्याच्या अनुषंगानं काम करणाऱ्या माणसाच्या सोबत आपला भारत सातत्यानं राहिला हा इतिहास आहे. त्यातले आता हे पाईक होण्याचा कुठेतरी आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. मात्र आम्ही पुन्हा संविधान दिनाच्या अनुषंगानं पुन्हा आम्ही जाऊ, पुन्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवसानिमित्त जाऊ, महात्मा गांधींची पुण्यतिथी तीस जानेवारीला आम्ही पुन्हा जाऊ आणि वर्षभर सातत्याने आम्ही संविधान स्वीकारा या विनंतीच्या अनुषंगानं संघाच्या मुख्य कार्यालयामध्ये आम्ही जाणार आहोत.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आज पुन्हा एकत्र मिळणार आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातली जवळता वाढत आहे. पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत.
दोन भाऊ आहेत ते भेटतात आहे, एकत्र येत आहेत, ते अंतर्गत त्यांचा पक्ष आहे आणि आम्ही भारत जोडेवाले आहोत, आम्ही तोडोवाले नाही.
त्यामुळे निवडणुका एकदा लागू द्या आणि त्याच्यानंतर आम्हाला आमची पक्षाची भूमिका जी आहे ती स्पष्ट करू. मात्र तुर्तास स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये युतीचे आघाडीचे सर्व अधिकार आम्ही जिल्हा स्तरावर आणि ब्लॉक स्तरावर दिलेले आहेत.
बंडखोरी करणारे जे बंडखोरी करणारे जे उमेदवार
नागपूरमध्ये नागपूरमध्ये स्वबळावर लढण्याची काळजी आहे. नागपूरमध्ये काँग्रेसची स्वबळावर लढण्याची तयारी आहे, तयारी पूर्ण देखील झालेली आहे. तुमचं समर्थन असेल का त्यांना?
स्थानिक संघटनेला, स्थानिक आमचे जे युनिट आहे, जिल्हा काँग्रेस कमिटी, ब्लॉक काँग्रेस कमिटी या स्तरावर आम्ही अधिकारांचं विकेंद्रीकरण केलेलं आहे. त्या ठिकाणी पक्षाचे आम्ही निरीक्षकही पाठवलेले आहे. त्या ठिकाणचा जो निर्णय असेल त्या निर्णयाला संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आमचं समर्थन राहील.
बंडखोरी करणारे जे उमेदवार आहेत त्यांना काय निवडणुकीत उमेदवार म्हणून तुम्ही हे देणार आहेत का? कारण की खूप वेळा बघितलं की जे बंडखोरी करतात त्यांना पुन्हा पक्षात प्रवेश देऊन त्यांना उमेदवारी देते आणि ही खंत काँग्रेसच्या कित्येक कार्यकर्त्यांमध्ये आहे.
या संदर्भात अजून कुठल्याही प्रकारची प्रस्ताव किंवा तक्रारी प्राप्त झालेली नाही.
सहकार क्षेत्र जो आहे तो आतापर्यंत काँग्रेसच्या कब्जात होता, मात्र आता नव्याने जे आहे ते अमित शहानी सुरुवात केली असं प्रकारचे वक्तव्य जे ते देवेंद्र फडणवीस यांनी केलं, कसं बघताय?
सुरुवातीपासून याच्या निर्माणमध्ये, सहकार क्षेत्राच्या निर्माणामध्ये काँग्रेसची महत्वपूर्ण भूमिका राहिली आहे. आणि सहकार जो आहे हा लोकांनी लोकांच्या माध्यमातून लोकांसाठी देश चालवावा, संविधानाच्या मूल्याचा आधार, एकमेका सहाय्य करू अवघे सुपंथ हा आध्यात्मिक संदर्भ घेऊन भारतामध्ये संपूर्ण सहकार चळवळ वाढवण्याचा प्रयत्न केला. आपण जो प्रश्न विचारला त्यातला जो शब्द होता कॅप्चर, आणि आता भाजपला हे संपूर्ण सहकार क्षेत्र कॅप्चर कसं करता येईल, हायजॅक कसं करता येईल यासाठी एक नवीन मंत्रिमंडळ, केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांनी एक मंत्री नेमला आणि जे कॅप्चर स्पेशालिस्ट आहेत, हायजॅक स्पेशालिस्ट जे आहेत ते केंद्रीय गृहमंत्रीच त्याचे त्यांनी मंत्री केले. त्यामुळे आम्ही कॅप्चरिंगवर आमचा विश्वास नाही तर क्रिएशनवर आणि कॉर्पोरेशनवर आमचा विश्वास आहे. त्या सूत्रानेच आम्ही पुढे जाऊ.
लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं तुम्हाला चांगलं म्हणजे यश जरी मिळालं नसलं तरी महाराष्ट्र आणि काही राज्यामध्ये भाजपला तुम्ही टक्कर दिली, संविधान विरोधी तुम्ही फेक नेरेटिव्ह पसरवला असं भाजपचं म्हणणं आहे. आता हे जे तुमचं आज आज तुम्ही जाहीर केलं आहे हे त्याचा पार्ट टू आहे, घटना विरोधी आहे संघ आणि भाजप, हे तुम्ही कोणा
नाही, part one, part two, part three असं काहीच नाही. ते जे असे पार्ट आहेत बुद्धिभेद करण्याचे, तो जो धंदा आहे तो कोणाचा आहे, सर्वश्रुत आहे आणि आपण टक्कर देण्याचा प्रयत्न केला असं नाही. तर महाराष्ट्रामध्ये भाजप, सपशेल भाजपचा आम्ही पराभव केला हे लोकसभेच्या निवडणुकीत आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आणि संघ जे आहे हा संविधान स्वीकारत नाही, आणि संघाला बंच ऑफ थॉट नुसार या देशाचा कारभार चालवायचा आहे, हा मूलभूत स्वरूपाचा हा आरोप नाही तर हे सत्य आहे आणि ते लोकांपर्यंत घेऊन जाणं हे आमचं कर्तव्य आहे. आता त्यांनी जे आहे की आम्हाला संविधान मान्य आहे असं म्हणत असताना पहिले आपली नोंदणी करावी, आपला उद्देश काय, आपलं ध्येय काय ते सांगावे, आपले एकंदरीत मेंबर कोण आहे ते सांगावे, संविधानावर विश्वास आहे का नाही ते सांगावे, इतके दिवस झेंडा का लावत नव्हता ते सांगावे. अद्यापर्यंत संघाचा सरसंघचालक आदिवासी, दलित, ओबीसी आणि महिला या प्रवर्गातून का झाली नाही हे सांगावे. म्हणजे त्यातला त्यांचा अजेंडा काय हे आपसूक बाहेर आल्याशिवाय राहणार नाही.
महाराज म्हणतो चारशे पार करेंगे तो संविधान बदलेंगे, हे वेळ पण आला.
मराठवाड्याची पूरस्थिती राज्य सरकारने अजूनपर्यंत अंतिम निर्णय केंद्र सरकारला दिला नाहीये, काय वाटतं? मराठवाड्यात जी पूरस्थिती निर्माण झाली त्याच्यातला अंतिम निर्णय केंद्र सरकारकडे दिला नाही राज्य सरकारने, काय वाटतं?
या संदर्भात अतिवृष्टीच्या संदर्भामध्ये यांना काही करायचं नाही. याचं कारण असं की हा अतिवृष्टी जी आहे ती सप्टेंबर मध्येच झाली असं नाही, ती ऑगस्ट मध्ये झाली, ती जुलैमध्ये झाली, ती जून मध्ये झाली. एवढंच नाही तर एप्रिल मे मध्ये देखील फळबागांचं गारपिटीच्या माध्यमातून मोठं नुकसान झालं, पालेभाज्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आणि या सर्व पार्श्वभूमीवर केंद्राला मदत आणण्याच्या अनुषंगानं महाराष्ट्र सरकारने काहीही केलेलं नाही. आणि आताही एवढा दिवस पावसाला होऊ नये, केंद्रात जाणं, मदत आणणं या सर्व गोष्टी करण्याकरता राज्य सरकार हे सतर्क नसल्याचं दिसून येतं. एवढंच नाही तर विरोधी पक्षात असताना जे दावे देवेंद्र फडणवीस करत होते ते सत्तेत गेल्यानंतर अगदी त्यांनी घुमजाव केलाय. हा त्यांचा केलेला घुमजाव जो आहे हा अत्यंत संतापजनक स्वरूपाचा आहे. आता हे कशात अडकून ठेवलं तर पंचनामे करा. अरे हाताच्या कंगनाला आरसा कशाला? एवढं मोठं नुकसान झालंय, तुमची काय असेल नसेल ती घोषणा करून टाका. बिहारला निवडणूक आहे तर बिहारला लाडक्या बहिणीला दहा हजार देण्याचं ठरवलंय आणि आता महाराष्ट्रातल्या निवडणुका संपून गेल्या तर आता तुम्ही शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसताय. हे ही बाब अत्यंत संतापजनक आहे.
हे पण एवढे दौरे झाले.
की खोटे सेवन देऊन टाका आणि त्यांना सगळ्यांना मारून टाका. एकाच समाज मराठा समाजाच्या दबावाखाली तीनशे चौऱ्याहत्तर जातीवर अन्याय केला असं विजय वडेट्टीवारांनी म्हटलंय, कशा पद्धतीने बघता?
या अशा प्रकारचं वक्तव्य त्यांच्या तोंडी घालण्याचा प्रयत्न हा होत आहे. एकंदरीत काँग्रेस पक्षाची जी भूमिका आहे ती जातनिहाय जनगणनेच्या अनुषंगानं यावर तोडगा काढावी आहे. भारतीय जनता पक्ष जातीच्या नावावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भांडण लावत आहे, एक पोलरायझेशन करत आहे आणि या सगळ्यांमध्ये भ्रम पसरवणं हे भारतीय जनता पक्षाचं जे काम आहे त्याचा आम्ही निषेध या निमित्ताने या ठिकाणी करतो. आणि आरक्षणाच्या अनुषंगानं तेलंगणामध्ये जातनिहाय जनगणना झाली आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसीला बेचाळीस टक्के जागा या तेलंगणा सरकारने दिला आणि त्यांचा हा ओबीसीच्या आणि सर्वांना सामावून घेण्याच्या अनुषंगाने त्यांचा कल्याणकारी निर्णय हा केवळ केवळ आणि केवळ जातीनिहाय जनगणनेमुळे शक्य झालेला आहे. तेव्हा महाराष्ट्रातही जातीनिहाय जनगणना लवकर करावी आणि या वेगवेगळ्या जातींचा असणाऱ्या आरक्षणाच्या मागणीवर कायमस्वरूपी तोडगा काढावा, ही एकंदरीत काँग्रेस पक्षाची अधिकृत भूमिका आहे.
शेवटचा प्रश्न शेवटचा प्रश्न असा आहे, ओबीसी आंदोलनावरती तुमच्याच पक्षामध्ये दोन नेते जे आहेत त्यांच्यामध्ये शब्द पडलेली आंदोलनाची, बबनराव तायवाडे आणि विजय वडेट्टीवार. बबनराव तायवाडे तुमच्या पक्षात आहे का नाही आहे याचं उत्तर द्या आणि विजय वडेट्टीवार यांची भूमिका, बबनराव तायवाडे यांची भूमिका दोन्ही वेगवेगळी आहे.
कोणतीही जी पक्षाची जी भूमिका आहे ती आपल्याला सांगितलेली आहे आणि त्या पक्षाच्या भूमिकेनुसारच काँग्रेस पक्षाची सर्व आमचे आदरणीय नेते मंडळी ही या भूमिकेतून कुठेही दोन शब्द न पडू देता ही कार्यरत आहेत.
तायवाडे तुमच्या पक्षात आहे.
आता मी जे ही आमच्या पक्षाची जातीनिहाय जनगणना आणि भाजप जी आहे ही भांडणं लावते आहे, हे सत्य हे जे मांडतात आहेत ते आमच्या पक्षाचे आहेत.
दहा ऑक्टोबरला जो मोर्चा निघणार आहे त्या मोर्चामध्ये जर बघितलं असेल तर काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते नेत्यांच्या समर्थन आहे, मात्र नाना पटोलेंची वेगळी भूमिका आहे, विजय वडेट्टीवारांची वेगळी भूमिका, कसं बघता?
जो मोर्चा निघतोय तो ओबीसीच्या अंतर्गत एक तयार झालेला त्यांच्या राष्ट्राच्या फोरमच्या माध्यमातून तो निघतोय. काँग्रेस पक्षाची एकंदर भूमिका मी आपल्याला जातनिहाय जनगणना या अनुषंगाने आमची आहे हे मी आपल्याला अधिकृत स्वरूपात सांगितलेलं आहे. यानंतर पक्षप्रवेश त्या अनुषंगानं ताई या ठिकाणी आपल्याला माहिती देतील. आपण कृपया
करायची सुरू.
सर्व पत्रकार स्वागत आहे. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की अठ्ठावीस तारखेपासून तर दोन ऑक्टोबर पर्यंत नागपूर आणि वर्धा जिल्ह्यामध्ये एका यशस्वी पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पदयात्रेतली वैचारिक भूमिका आणि या संदर्भातील लोकशाहीतील आमचं जे मत आहे आणि जो आग्रह आहे, हा आग्रह आपण सर्वांनी प्रभावीरित्या माध्यम म्हणून पोहोचवला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद देऊ इच्छितो. जी संविधान सत्याग्रह पदयात्रा होती ही भारताचे नागरिक म्हणून यामध्ये सर्वांचा सहभाग असावा ही आयोजनाच्या मागची आणि तद्वतच काँग्रेसची भूमिका होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण होत असताना एकंदरीत त्यांच्या पूर्ण शंभरीचं मूल्यांकन आणि त्या मूल्यांकनाच्या अनुषंगानं वैचारिक त्यांचा आणि काँग्रेसचा असणारा जो विरोध आहे तो विरोध सविनय आम्ही निदर्शनास आणून दिला आणि तो निदर्शनास आणून देत असतानाच या एकंदरीत लढ्यातील पक्षीय राजकारणात नसणारे मात्र एक वारसा यशस्वीरित्या पुढे घेऊन जात राहणारे सामाजिक कार्यकर्ते तुषारभाई गांधी यांचा त्यामध्ये संपूर्णतः सहभाग होता. त्यांचं नेतृत्व त्यामध्ये आम्हाला लाभलं. आणि त्यासोबतच शहीद भगतसिंग यांचे वारसदार, यांच्या सख्ख्या बहिणीचा सख्खा मुलगा म्हणजे सख्खा भाचा, तेही या पदयात्रेमध्ये शेवटचे दोन दिवस सहभागी झाले. आणि त्यांनी देखील भगतसिंगांचा जो विचार आहे हा संविधानाचाच विचार आहे आणि भगतसिंगांचा विचार हा देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधातील होता हे त्यांनी आवर्जून सांगितलं. आणि सांगत असताना महात्मा गांधींवर जे प्रामुख्याने दोन आरोप होतात, एक महात्मा गांधींमुळे देशाची फाळणी झाली, पंचावन्न कोटी रुपये दिला गेले, या संदर्भामध्ये एक भ्रम निर्माण करण्याचं, एक खोटं सतत सांगण्याचं जे गोबल्स नीतीचं काम आहे ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून झालं. आणि दुसरं असत्य जे आहे ते भगतसिंगांना फाशी होत असताना गांधी स्तब्ध राहिले, भूमिका घेतली नाही, मदत केली नाही. या दुसरा जो असत्य पसरवलं त्या अनुषंगाने देखील भगतसिंगांच्या भाच्याने त्या संदर्भात गांधींचं भगतसिंगला वाचवत असतानाचं योगदान नव्हे नव्हे तर फाशीच्या दिवशी त्यांच्या आई वडिलांच्या सोबत, त्यांच्या पालकांसोबत, घरच्यांच्या सोबत भेटण्याची वेळ द्यावी, भेटीसाठी द्यावं असं जेलरला लिहिलेलं पत्र हा सर्व लेखाजोखाही त्या ठिकाणी त्यांनी मांडला. याची सविस्तर मांडणी आपल्यापर्यंत यापूर्वीच दिली दिलेली आहे. आपण देखील त्याला अत्यंत योग्य संयुक्तिकरित्या आमचं जे मत होतं ते आपणही पुढे येऊन गेला, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद दिलेच आहे. आता ही यशस्वी झाली, त्या यशाचं जे कारण आहे ते कारण भारताला शिवशाहू फुले आंबेडकर आणि लोकशाहीच्या मूल्याने आपल्याला पुढे घेऊन जायचंय, हा जनाधार आमचा वाढतोय, हा त्यामागचा एक संकेत होता.
तर एवढंच नव्हे तर या विषयानंतर आता थांबवणं हेही शक्य नाही, कारण लोकशाही अडचणीत आलेली आहे. त्यामुळे पुढचे एक वर्षापर्यंत शंभर वर्ष साजरं राष्ट्रीय स्वयंसेवक करताय का नाही करताय हे मला माहित नाही, मात्र पुढच्या त्यांच्या वर्धापन दिनापर्यंत आम्ही महाराष्ट्रभरामध्ये या संदर्भामध्ये पदयात्रा काढणार आहोत आणि महाराष्ट्रभर पिंजून काढत असताना संघाला विसर्जित करा ही आमची जी मागणी आहे आणि या मागणीसोबतच संघ आपण विसर्जित करावा, संविधान आपल्याला आपण स्वीकारावं आणि संविधान स्वीकारलेलं नाही याचा अर्थ काय, तर त्यांनी त्यांच्या संघटनेची नोंदणी केलेली नाही. आपल्या भारतामध्ये एक जन्म झाला तर जन्म झाला झाला जन्माची आपण नोंदणी करतो, मृत्यू झाला आपण मृत्यूची नोंदणी करतो. आपल्याजवळ आपल्याजवळ पॅन कार्ड आहे, आपल्याजवळ आधार कार्ड आहे, आपण जी गाड्या चालवतो त्याची गाड्यांचं रजिस्ट्रेशन आपल्याजवळ आहे. प्रत्येक ठिकाणी आपण नोंदणी करतो. आपल्या घराचं पण लिगल डॉक्युमेंट आहे, खरेदी खत करतो, तेही नोंदवलं जातं. मात्र स्वयंसेवक संघाने अद्यापर्यंत आपली संघटना नोंदवून घेतलेली नाही. त्यांनी संविधान स्वीकारावं, त्यांनी संघटना आपली नोंदवून घ्यावी आणि पुढची पुढचा जो कार्यकाळ आहे त्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयात त्यांनी संविधानाला स्थान द्यावं आणि बंच ऑफ थॉटची अर्थात मनुस्मृतीची त्यांनी होळी करावी आणि महात्मा गांधींच्या व्हेरायटी चौकातील पुतळ्याजवळ येऊन आपण आपली मानवंदना स्वीकारली याचा अर्थ गांधींच्या चरणाजवळ आपण शरण आलेला आहात. हा आपला वैचारिक जो पराभव आपण हा मान्य केला आहे. त्यामुळे आपण याचं विसर्जनाच्या अनुषंगानं आमची भूमिका देखील आम्ही लोकांपर्यंत घेऊन जाणार आहोत. या संदर्भातलं जे सुरुवातीचं एक या पूर्णातलं एक जो महत्वपूर्ण जे विधान आहे ते देखील मी या ठिकाणी सरतेशेवटी करतो की जगभरामध्ये जगभरामध्ये महात्मा गांधी ची जी ओळख आहे ती भारतातला एक भारतातील आध्यात्मिकतेचा एक वारसदार, भारतातील एकूण हिंदू धर्मातील जो सार आहे त्या सारचे प्रतीक एक दूत म्हणून, एक राष्ट्रदूत म्हणून, किंबहुना हिंदू तत्वज्ञानाचे एक दूत म्हणून महात्मा गांधींचा आज जगभरामध्ये त्यांचा लौकिक आहे.